जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, खरीप पीक विमा 2023चं हे एक छोटंसं अपडेट आहे. बऱ्याच शेतकरी बांधवांना पीक विमा मिळालेला आहे आणि बरेच असे राज्यातील शेतकरी बांधव आहेत की त्यांना अद्यापही पीक विम्याची रक्कम मिळालेली नाही. काही शेतकरी बांधवांना अग्रिमची रक्कम मिळाली, तर जे काही बऱ्याच शेतकरी बांधवांनी क्लेम केलेला आहे तर त्यांना क्लेमची रक्कमही मिळाली नाही. तर अशातच आता एक अपडेट घेऊन आलेलो आहेत मित्रांनो. 853 कोटीचा पीक विमा हा या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी मंजूर करण्यात आलेला आहे. म्हणजे कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना हा पीक विमा 853 कोटीचा मिळणार आहे याचं सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. आणि ही जी रक्कम आहे मित्रांनो, तर या तारखेपूर्वी म्हणजे कोणत्या तारखेपर्यंत शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे, सविस्तर अपडेट पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका, जेणेकरून मी बनवलं असेच नवनवीन अपडेट आपल्याला आपल्या मोबाईलवर उपलब्ध होत जातील. तर मित्रांनो, हे जे अपडेट आहे तर नाशिक जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठीचा अपडेट आहे आणि 853 कोटीचा पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे आणि 31 ऑगस्ट पूर्वी शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा व्हायला सुरुवात होणार आहे मित्रांनो. तर चला तर बोलूया आजच्या आपल्या या सविस्तर महा अपडेटकडे. तर मित्रांनो, 31 ऑगस्टपूर्वी शेतकऱ्यांना मिळणार 853 कोटी रुपये, धनंजय मुंडेंनी दिली माहिती. सध्या महाराष्ट्रात बऱ्याच शेतकरी बांधवांनी 31 जुलैपर्यंत पीक विमा भरणा केलेला आहे आणि यापूर्वी मित्रांनो ही 15 जुलैपर्यंत तारीख होती, नंतर तारीख वाढून 31 जुलैपर्यंत तारीख करण्यात आली होती. आणि आता गेल्या वर्षीचा जो 2023चा जो पीक विमा आहे त्यासाठी एक नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक मोठी बातमी म्हणजे एक अपडेट समोर आलेला आहे. ती म्हणजे आता जिल्ह्यातील जवळपास 6 लाख शेतकऱ्यांना पीक विम्याचे 853 कोटी रुपये 31 ऑगस्टच्या अगोदरच शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. मागील वर्षी पीक विमा योजनेच्या शेतकऱ्यांनी सहभाग घेतला होता, त्यांना जवळपास 4,88,000 शेतकऱ्यांना 853 कोटी रुपये 31 ऑगस्ट पूर्वी त्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, 5,88,000 शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक कापणी प्रयोगाआधारे व उत्पन्नात आलेली घट या आधारे देय असलेले 853 कोटी रुपये इन्शुरन्स कंपनीकडून येणे प्रलंबित होते. याबाबतची माहिती मिळताच मुंडे यांनी कंपनीचे राज्यप्रमुख दीक्षित यांच्याशी संपर्क केला. तसेच त्यांच्याकडून शेतकऱ्यांना देय असलेली रक्कम तातडीने देण्याचे निर्देश दिले आहेत. कंपनीने मुंडे यांच्या सूचनेनुसार 31 ऑगस्टपर्यंत ही रक्कम देण्याचे मान्य केले आहे. त्याचा लाभ जिल्ह्यातील जवळपास सर्वच 5,88,000 शेतकऱ्यांना मिळणार आहे.
तर कृषी मंत्री मुंडे यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे शेतकऱ्यांना निश्चितपणे फायदा होणार आहे. मागील वर्षी नाशिक जिल्ह्यातील 5,88,000 शेतकऱ्यांना पीक विमा योजनेत सहभाग घेतला होता. त्यामध्ये 21 दिवसाचा पाऊस खंडामुळे शेतकऱ्यांना 79 कोटी रुपयाचा लाभ मिळाला होता. त्याचबरोबर स्थानिक आपत्ती आणि काढणी पश्चात नुकसानीपोटी 25 कोटी 89 लाख मंजूर झाले होते. त्यांच्या वाटपाची कारवाई सुरू आहे. त्यानंतर आज कृषी मंत्री मुंडे यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे शेतकऱ्यांना 853 कोटी रुपये मिळण्याचा आता मार्ग मोकळा झालेला आहे. तर मित्रांनो, हे छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.